तुझी फायब्रॉइडची सर्जरी झाली आहे म्हणून हा प्रश्न मनात येणं अगदी नॅचरल आहे. डिलिव्हरी नॉर्मल होईल का सिझेरियन होईल हे सगळ्यांसाठी एकसारखं नसतं. मी हे तीन गोष्टी पहिल्यांदा पाहते. सर्जरीमध्ये गर्भाशय किती खोलपर्यंत कापलं गेलं आहे, आतली पोकळी म्हणजे त्याला आपण गर्भाशयाची कॅव्हिटी उघडली गेली होती का, आणि एक फायब्रॉइड होतं का अनेक फायब्रॉइड होती, ते किती मोठी होती याच्यावर ते ठरतं. जर फायब्रॉइड वरच्या थरात होतं, गर्भाशय आतून उघडलं गेलं नसेल म्हणजे कॅव्हिटी उघडली गेली नसेल, तर नॉर्मल डिलिव्हरी नक्कीच शक्य आहे. पण जर फायब्रॉइड गर्भाशयात खूप खोल होता किंवा कॅव्हिटी उघडली गेलेली असेल तर सिझेरियन डिलिव्हरी सुरक्षित ठरते. माझ्यासाठी सर्वात महत्त्वाचं एक आहे की तुझी आणि बाळाची सेफ्टी. म्हणूनच डिलिव्हरीचा निर्णय तुझ्या सर्जरीचा रिपोर्ट बघून इंडिव्हिज्युअल प्लॅन करून घेतला जातो. कॉपी पेस्ट हा डिसिजन नसतो.